राज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून जोरदार राजकारण रंगलं. अबू आझमी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान केलेल्या वक्तव्यामुळे हे प्रकरण अजूनच चर्चेत आलं. यानंतर औरंगजेबाची कबर उखडण्यात यावी अशी मागणी राज्यभरातून होऊ लागली. यामुळे तणावपूर्ण वातावरण देखील निर्माण झालं होतं. यानंतर आता शिंदे गटाच्या नेत्यांकडून औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादचं हे नाव बदलण्याची मागणी केली जाते. यापूर्वी देखील औरंगाबादचं नाव बदलून chhatrapati sambhajinagar आणि उस्मानाबादचं नाव बदलून धाराशिव करण्यात आलं. यानंतर आता रत्नापूरवरून राजकारण रंगलंय. तर संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी खुलताबादचं Ratnapur असं नाव बदलण्यात यावं अशी मागणी केली आहे. इस्लामी राज्यांच्या आगमनापूर्वी खुलताबादचं नाव हे Ratnapur असं होतं असा त्यांनी दावा केलाय. आता खुलताबादचं पूर्वीचं नाव हे Ratnapur होतं का? खुलताबादचा इतिहास नेमका काय आहे याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अहमदनगरचे अहिल्यानगर, औरंगाबादचे chhatrapati sambhajinagar आणि धाराशिवचे उस्मानाबाद असे राज्यातल्या या तीन महत्त्वाच्या जिल्ह्यांचे नामांतरण झाल्यानंतर आता आणखी एका शहराच्या नामांतरणाची मागणी जोर धरत आहे. जिथे औरंगजेबाची कबर आहे आणि ज्या शहरावरून गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये मोठा राजकीय वाद पेटलाय, त्या संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी खुलताबादचं Ratnapur असं नाव बदलण्यात यावं अशी मागणी केली आहे. इस्लामी राज्यांच्या आगमनापूर्वी खुलताबादचं नाव हे Ratnapur असं होतं असा त्यांनी दावा केलाय आणि त्यामुळे आता असा ठराव आम्ही सरकारला सादर करू, कॅबिनेटमध्ये चर्चा करू आणि त्यानंतर खुलताबादचं नाव आम्ही Ratnapur करणार आहोत असं सुद्धा संजय शिरसाट यांनी म्हटलंय. आता सुरुवातीला खुलताबादचा इतिहास काय आहे हे आपण समजून घेऊयात. 14व्या शतकामध्ये काही सुफी संत हे दौलताबादमध्ये आले होते आणि दौलताबादमध्ये असताना त्यांना खुलताबादची जी जागा आहे त्या जागेचं आकर्षण वाढायला लागलं आणि तिथे सुफी संत गेले. त्यावेळेला तिथे आश्रम आणि मठ हे स्थापन करण्यात आलं होतं आणि त्यावेळेला त्या जागेला पहिलं नाव मिळालं ते म्हणजे रौजा. आता रौजा हा अरबी शब्द आहे, याचा अर्थ स्वर्गाचे दरवाजे. कारण की ती जी जागा होती त्या जागेचं महत्व असं होतं की त्या जागेला चांगले नैसर्गिक साधन संपत्ती लाभली होती. त्यातलं वातावरण चांगलं असल्यामुळे तिथे सुफी संत जमा झाले आणि त्या जागेला सुद्धा संतांची भूमी म्हटलं गेलं. सुफी संतांची भूमी म्हटलं गेलं कारण भारत असेल किंवा दक्षिण आशिया असेल किंवा जगातल्या अनेक ठिकाणांहून सुफी संत हे त्या ठिकाणी गोळा झाले, ज्याचं नाव होतं रौजा. आता पुढे या सुफी संतांच्या आगमनानंतर दक्षिण भारतामध्ये हे Khultabad म्हणजे त्या काळचा रौजा हे मुस्लिम चळवळीचे आणि सुफी संतांच्या चळवळीचा केंद्र बनलं.
महाराष्ट्रातच नव्हे तर जगातले जे महत्वाचे सुफी संत आहेत त्यांच्या कबरी या खुलताबादमध्ये सापडतात. आता हा इतिहास सांगण्याचं कारण म्हणजे जिथून खुलताबादचं नाव बदललं गेलंय, पूर्वी रौजा आणि औरंगजेबाच्या निधनानंतर खुलद मकान या शब्दावरून या शहराचं नाव खुलताबाद असं पडलं. आता मग प्रश्न असा उभा राहतो की खुलताबाद, रौजा किंवा खुलद मकान या सगळ्यांचा इतिहास आपण बघितला, मग Ratnapur या शहराचं नाव कधी होतं? ज्या खुलताबादमध्ये किंवा ज्या शहराचं नाव बदलण्यावरून राजकारण सुरू झालंय किंवा जिथे औरंगजेबाची कबर आहे त्या कबरीला सुद्धा काढून टाकण्याची मागणी होते, त्यावरून सुद्धा राजकीय वाद महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये पेटलाय. असंही म्हटलं जातंय की जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी औरंगाबादचं नाव संभाजीनगर करण्याची मागणी केली तेव्हाच खुलताबादचं नाव Ratnapur व्हावं असा आग्रह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केला. पुढे सामना वृत्तपत्राने खुलताबादचा उल्लेख Ratnapur असा केला. तसेच तत्कालीन शिवसेनेच्या स्थानिक आमदाराने विधानसभा मतदारसंघाचा सगळीकडे गंगापूर Ratnapur असा उल्लेख करायला सुरुवात केली. परंतु खुलताबादचं नाव पूर्वी Ratnapur होतं याचे कोणतेही ऐतिहासिक पुरावे आढळून आले नाहीयेत. महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, जे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री देखील आहेत, त्यांनी असं सांगितलंय की मुघल सम्राट औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादचं नाव बदलून ते पुन्हा Ratnapur केले जाईल. आता खुलताबाद शहराच्या नावावरून आणि त्यावरून पेटलेल्या राजकारणावरून तुमचं काय मत आहे? खुलताबादचं नाव Ratnapur करण्याची मागणी आहे ती योग्य आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.